ही कहाणी आहे एका डोक्यावर पडलेल्या टिकटॉकरची. एक बंदरी स्वतःला सुंदरी समजायला लागते आणि याच्यामध्येच एक दलिंदर तिच्या प्रेमात पडतो. आता माकडाला काकडी आणि बोकडाला बोकडी मिळाल्यावरती जसं ते पिसाळतात तशा पद्धतीनं हे दोघं पिसाळतात आणि त्याच्यानंतर असं काही भयंकर कांड करतात की सन्माननीय न्यायालय या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावतं. फक्त जन्मठेपेचीच नाही तर मरेपर्यंत जन्मठेपेचे, जोपर्यंत रामनाम सत्य होत नाही तोपर्यंत यांना जेलच्या बाहेर येता येणार नाही. तर असं यांनी नक्की काय कांड केलेलं होतं, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे कांचीपुरमला. तामिळनाडूचा एक शांत अशा पद्धतीचा प्रांत आहे तो म्हणजे कांचीपुरम. आता मंदिरांची नगरी म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध आहे. आता या ठिकाणी एक कुटुंब राहतंय, विजय यांचं कुटुंब आहे, मध्यमवर्गीय कुटुंब आहे आणि विजय जे आहेत ते बँकेमध्ये काम करतायत, नोकरी करतायत. अत्यंत प्रामाणिक माणूस आहे, सरळ साधा माणूस आहे आणि त्याचं लग्न झालंय, त्याची बायको आहे, तिचं नाव आहे अभिरामी. आता ही सुद्धा अत्यंत हसतमुख, घर सांभाळणारी. त्यांना दोन मुलं आहेत, एक सात वर्षाचा मुलगा आहे अजय आणि एक चार वर्षाची मुलगी आहे परी. आणि एक छोटंसं यांचं जग आहे, त्या जगामध्ये त्यांचं एक छोटंसं विश्व आहे, त्याच्यामध्ये त्यांचं छोटंसं स्वप्न आहे. आता विजय दिवसभर बँकेमध्ये काम करतायत, घरी येत आहेत, मुलांशी खेळतायत. त्यानंतर ती पत्नी जी आहे ती घर सांभाळते आहे. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीत सुरू आहे, आनंदाने सुरू आहे असं वाटत होतं, असं दिसत होतं. आता याच काळामध्ये ती जी पत्नी होती घरी होती, त्यावेळेस मग तिच्या डोक्यामध्ये एक खूळ शिरलं होतं किंवा तिला असे वाटत होतं की आपण आता टिकटॉक वगैरे त्यावेळेस आलेलं होतं, तर तिनं ठरवलं म्हटलं की आपण टिकटॉकवरती व्हिडिओ वगैरे बनवायचे. आणि त्या पद्धतीनं मग तिनं आता मोबाईल हातात आल्यानंतर मग तसे ते व्हिडिओ बनवायला वगैरे सुरुवात केली. मग कधी कधी ते छोटेसे फनी व्हिडिओ, त्याच्या क्लिप्स वगैरे वगैरे तसं केलं आणि अशा पद्धतीनं ते व्हायरल पण व्हायला लागलं होतं आणि थोडं थोडं तिला प्रसिद्धी मिळायला लागली होती. आता आपल्याकडे कसं आहे बघा, म्हणजे घराशेजारी विचारत नाही कुत्रं, पण मीडियामध्ये सतराशे साठ मित्र. तर अशा पद्धतीची अवस्था त्या अभिरामीची झालेली होती. आता तिचीच अशी अवस्था असते असं नाही, तर मीडियामध्ये जेवढे प्राणी काम करतात त्या सगळ्यांची अवस्था अशीच असते. तर अशा पद्धतीनं आता हिचं हे चाललेलं होतं, त्यामुळे मग ही तिची जी हौस होती, तिचं जे वेड होतं ते त्याच्यावरती ती भागवत होती. याच्यामध्ये तिला अजून एक वेड होतं, ते म्हणजे biryani खाण्याचं. आता ही biryani जी आहे ती biryani त्यांच्याच घराशेजारी जवळपास कुठेतरी एक चांगला स्टॉल होता आणि त्या ठिकाणावरून अत्यंत चांगली biryani मिळत होती आणि त्यामुळे आठवड्यातनं एकदा दोनदा तीन चार वेळा ती ती biryani मागवायची आणि चाटून पुसून हाणायची. आता अनेक वेळा तिने ते पार्सल मागवलेलं होतं. आता या biryani स्टॉलवरती एक काम करणारा पोऱ्या होता. आता नाव म्हणजे अत्यंत एक साधा भोळा वगैरे वगैरे होता, त्याचं नाव होतं मीनाची सुंदरम. आता हा डिलिव्हरी बॉयचं काम करायचा आणि हा डिलिव्हरी घेऊन हिच्याकडे यायचा. आता तो सतत येत होता, जात होता, जात होता, येत होता. आता काय असायचं, दुपारची वेळ असायची, हिचा पती जो आहे तो कामावर गेलेला असायचा, मुलं जी आहेत ती शाळेमध्ये गेलेली असायची आणि तो तरुण हिच्या घरी यायचा. त्यावेळेस ती एकटीच असायची. त्याच्यामुळे मग ती म्हणायची थांब आपण गप्पा मारू. आणि गप्पा मारता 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 त्याचं येणं वाढलं, येण्यामुळे जाणं वाढलं, जाण्यामुळे येण्या जाण्यामुळे डिलिव्हरी वाढली. आणि मग त्या डिलिव्हरी म्हणजे हे चिकन दम biryani खाता खाता यांच्यामधला दम आणि संयम सुटला आणि मग यांच्यामध्ये लावणी सुरू झाली. कारभारी दमानं होऊ द्या दमानं, होऊ द्या दमानं, अंग भिजलं घामानं. तर आता पती कामावरती, मुलं शाळेमध्ये, बिर्याणीवाला येत होता, लावणी सुरू होत होती. अनेक दिवस अशा पद्धतीची लावणी चाललेली होती. आता हे काय होतं, शेजारी पाजारी जे असतात ना ते आपल्यापेक्षा आपल्या घरात काय घडतंय शेजाऱ्या पाजाऱ्यांना जास्त माहिती असतं आणि त्याच्यामुळे मग हे शेजारी त्यांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर त्या पतीलासुद्धा लक्षात आलं होतं. एक दिवस पती अचानकपणे घरी आला. घरी आला त्यावेळेस त्यानं या दोघांचाही लाईव्ह कार्यक्रम बघितला. आता यावेळेस त्या पतीला प्रचंड मोठा धक्का बसलेला होता. म्हणजे आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी, संसारासाठी रात्रंदिवस राबतो आहोत, कष्ट करतो आहोत आणि ही घरामध्ये आहे आणि अशा पद्धतीनं वागते, अशा पद्धतीनं करते. आता हा एक अत्यंत साधा सरळ अशा पद्धतीचा व्यक्ती होता, बँकर होता आणि पत्नी आणि मुलं एवढंच त्याचं जीवन होतं. पण ह्यानं हे सगळं बघितलं आणि त्याला तो मोठा धक्का होता. त्याच्यानंतर ही बातमी मग त्या आईवडिलांना कळली, सासू सासऱ्यांना कळली, पाहुण्या रावळ्यांना कळली, सगळीकडे ही कळली. कळल्यानंतर मग ह्यांची सगळ्यांची मीटिंग बसली की बाबा आता काय करायचं, ही तर अशा पद्धतीनं वागायला लागले. मग सगळ्यांनी त्यांना समजावलं की बाबा तुझे दोन मुलं आहेत, तुझा संसार आहे, चांगला पती आहे, सगळं चांगलं, हे असं तसं तसं असं सगळं तिला समजावलं होतं. आता तिनं सुद्धा मग म्हटली हो हो माझं चुकलं वगैरे वगैरे आणि त्याच्यानंतर पुन्हा संसार सुरू झाला होता. पण दम biryani खाणाऱ्यांना काही दम निघत नव्हता. आता नवरा आणि पाहुण्यांनी जरी यांना दम दिलेला असला तरीही दोन्ही प्राणी सुधारलेले नव्हते. आणि आपल्यामध्ये ह्या पतीचा अडथळा होता. जर आपल्याकडे पतीच नसेल किंवा ही दोन मुलंच नसतील तर आपल्याला भेटता येईल, आपल्याला biryani खाता येईल आणि दम दम biryani खाता येईल आणि लावण्या पण करता येतील, अशा पद्धतीनं ह्यांच्या मनामध्ये विचार चाललेले होते. आणि मग याच्यातनं सुटका करून घ्यायची असेल तर मग या तिघांनाही संपून टाकायचं, म्हणजे नवऱ्याला मारून टाकायचं आणि आपल्या दोन मुलांना सुद्धा संपून टाकायचं, अशा पद्धतीचा या अबला नारीनं प्लॅन सुरू केलेला होता. आणि त्या प्लॅनप्रमाणे मग याने ठरवलं की काय करायचं, हे जो हे जेवणामध्ये किंवा मुलांचे दूध दूध पितास त्याच्यामध्ये औषध मिसळायचं किंवा झोपेच्या गोळ्या मिसळायच्या आणि त्यांना ओव्हरडोस द्यायचा आणि त्याच्यातनं ते मारून टाकायचं आणि त्यानंतर आपण पळून जायचं.
त्या पद्धतीने मग तिचा जो प्रेमी आहे त्या प्रेमीनं गोळ्या आणून दिल्या होत्या किंवा झोपेच्या गोळ्या आणून दिल्या होत्या की जास्तीत जास्त टाकायच्या आणि संपवून टाकायचं. आणि त्या पद्धतीनं मग त्या अबला नारीनं त्या गोळ्या ज्या आहेत त्या गोळ्या त्या आता मुलं जी आहेत त्या मुलांच्या दुधामध्ये दिल्या किंवा नवऱ्याच्या जेवणामध्ये दिल्या. म्हणजे दोन हजार अठराच्या सप्टेंबर महिन्यामधली ती रात्र होती. दुधामध्ये सात वर्षाचा अजय आणि चार वर्षाची परी यांना गोळ्या दिलेल्या होत्या आणि नवऱ्याच्या जेवणामध्ये गोळ्या टाकलेल्या होत्या. आता हे गोळ्या खाल्ल्यानंतर पती आणि मुलं गाढ झोपली होती. आता रात्रभर अक्षरशः प्रेतासारखे ते सगळे पडलेले होते. आता हिला वाटलं होतं सकाळी उठल्यानंतर तिघांच्याही डेड बॉडी आपल्याला पाहायला मिळतील, मुलंही मरतील, नवराही मरेल आणि आपण सकाळी इथून निघून जाऊ. आता या सगळ्यांमध्ये ती तपासत होती कोण कोण मरतंय ते. रात्रभर तिच्या डोळ्याला डोळा नाही, कारण हे सगळे मेले पाहिजेत, यांचा मृत्यू झाला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये तिची जी लहान मुलगी होती तिचा मृत्यू झालेला होता, पण अजूनही मुलाचा श्वास चालू होता. आणि मुलाचा श्वास चालू होता याच्यामध्येच तो पती जो आहे तो पती सकाळी लवकर उठला. म्हणजे सकाळी थोडं उशीर झाला त्याला, पण त्याचं डोकं गरगरत होतं आणि त्याला चक्कर आल्यासारखं होत होतं. त्याला माहीतच नव्हतं नक्की ह्या बाईनं हे सगळं करून ठेवलं आहे म्हणून. आणि मुलगा आणि मुल मुलगी गाढ झोपलेली होती. नवरा उठला, त्याला कसंतरी होतंय, तो उठला, त्यानं थोडंफार आवरलं, बायकोला सांगितलं मला चक्कर आल्यासारखं होतंय वगैरे वगैरे, आणि आवरून तो कामाला निघून गेला. आता घरामध्ये जी पतिव्रता नारी होती अभिरामी, तर आता तिनं बघितलं मुलीचा मृत्यू झाला होता, पण मुलाचा श्वास चालू होता, मुलगा अजून मेलेला नव्हता. आता करायचं काय? मग आता ही बराच वेळ त्या मुलाच्या पलंगाजवळ बसली बसली बसली, त्याच्या मृत्यूची वाट बघत होती. तो काय मरत नव्हता. अत्यंत निरागस चेहऱ्यानं तो त्या ठिकाणी झोपलेला होता. आणि त्यामुळे मग आता या बाईनं ती त्याची जी उशी आहे ती काढली आणि ती उशी त्याच्या तोंडावरती ठेवली आणि त्याच्यावर स्वतः जाऊन बसली. त्याला तिनं दाबलं आणि दाबल्यानंतर काही वेळ दाबल्यानंतर त्याचा श्वास कोंडला गेला आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचा मृत्यू झाला. श्वास म्हणजे त्या त्याचं जी हालचाल आहे ती थंडावलेली होती आणि तो संपला गेला. आता यावेळेस त्याचा प्रियकर वगैरे तिथंच होते. त्याच्यानंतर मग आता दोन मुलं या ठिकाणी मारली, उरला होता नवरा. आता त्या नवऱ्याला मारायचं होतं, पण काहीतरी काम निघालं नवऱ्याचं आणि नवऱ्यानं सांगितलं की मला यायला उशीर होईल. आता त्याच्यासाठी वाट बघत जर बसले ना, अचानकपणे जर कुणीतरी पाहुणे रावळे आले, सासू सासरे आले, कोणीतरी आलं आणि त्यांनी मुलं गेलेली आहेत हे जर त्यांना कळलं तर आपला भांडाफोड होईल. मग करायचं काय? मग म्हटले की आपण एक काम करू, आता त्या नवऱ्याला तसं सोडून देऊ, त्याला जिवंत सोडू आणि आपण पळून जाऊ. आणि त्या पद्धतीनं हे दोघंही कन्याकुमारीला पळून गेले. आता यांना नवीन जीवन चालू करायचं होतं, मौज मजा करायची होती, आनंदाने जगायचं होतं, त्यांना कोणताही अडथळा नव्हता.
अशा पद्धतीनं विचार करून हे दलिंदर तिथून निघून गेले होते. आता इकडं पती विजय जो आहे तो ऑफिसमधून थकून भागून घरी आलाय. घरी आल्यानंतर त्यानं दरवाजा उघडला आणि पायाखालची जमीन सरकली. अत्यंत नीरव अशी शांतता घरामध्ये पसरलेली होती आणि दोन लहान मुलं, त्यांचे दोन मृतदेह त्या ठिकाणी पडलेले होते. आता हे ज्यावेळेस त्या बापानं पाहिलं त्यावेळेस तो मोठमोठ्यानं रडायला लागलाय, आरडायला लागलाय, प्रचंड मोठा धक्का त्याला बसलेला आहे आणि त्याचं संपूर्ण आयुष्य त्याच्या ठिका त्या ठिकाणी संपलेलं होतं. मग त्यानं थरथरत्या हातांनी पोलिसांनाही फोन लावला, नातेवाईकांनाही फोन लावला, सगळ्यांना बोलवलं, शेजारी पाजारी आलेलेच होते आणि मग काही मिनिटातच त्या ठिकाणी सगळे तिथे जमा झालेत. पोलीस त्या ठिकाणी कांचीपुरमचे पोलीस तिथं आलेले आहेत आणि मग पोलिसांनी बघितलं ते दुधाचे कप वगैरे, जेवणाचं स्वयंपाकघरातल्या बाटल्या, औषधं, गोळ्यांचा अंश वगैरे हे सगळं पोस्टमार्टमला वगैरे बॉडी पाठवली. त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या आणि यावेळेस त्याची बायको मात्र घरात नव्हती आणि त्यामुळे पोलिसांनी तिचा मोबाईल नंबर घेतला, त्यानंतर त्याचा सी डी आर मागवला, त्यानंतर तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या काढायला सुरुवात केली, त्यानंतर तिचा जो प्रियकर होता त्या प्रियकराचाही मोबाईल नंबर घेतला आणि सगळ्या तांत्रिक बाबी काढल्या आणि त्याच्यानंतर त्यांची शोधमोहीम सुरू झाली होती. आणि कन्याकुमारीच्या जवळ सुंदरम आणि अभिरामी हे दोघंही पोलिसांनी पकडले पकडले पोलीस स्टेशनमध्ये आणले. आणल्यानंतर या दोघांनी गुन्हा कबूल केला होता की आम्हाला आमचं नवजीवन सुरू करायचं होतं आणि या प्रेमामध्ये पती आणि मुलं अडथळा होती आणि त्याच्यामुळे त्याला आम्ही संपवलेलं आहे आणि याचे कोणताही पश्चाताप वगैरे नाही, कारण आम्ही केलं ते योग्य केलं होतं, कारण आम्ही प्रेमासाठी केलं होतं, प्रेमासाठी वाटेल ते, प्रेमात काहीही केलं तरी चालतं. आणि अशा पद्धतीनं या दोघांनाही ती मानसिकता तयार झालेली होती, मेंटॅलिटी तयार झालेली होती. आता त्यानंतर पोलिसांनी मग या दोघांनाही प्रेमानं टायरमध्ये घातलं आणि त्या दोघांनाही प्रेमानं अगदी कुत्र्यासारखं निभार रेटवलं, किड्यांसारखं निभार चेंबवलं. तर अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी प्रेमानं झाल्या आणि नंतर मग प्रेमानं कोर्टामध्ये केस उभी राहिली आणि प्रेमानं सुनावण्या सुरू झाल्या. आता काही वर्ष हे प्राणी जेलमध्येच होते. त्यानंतर मग त्यांना जन्मठेपेची शिक्षा वगैरे सुनावलेली होती. आता चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला कांचीपुरमचं प्रिन्सिपल सेशन कोर्ट आहे, त्या कोर्टामध्ये हा खटला चाललेला होता. प्रचंड गर्दी जमलेली होती, मीडिया आलेला होता, प्रत्येकाला निकालाची उत्सुकता होती. आणि आता हे दोन प्राणी जे आहेत तर त्यांनी युक्तिवाद सुरू केला होता की ते अगोदरच अनेक वर्षापासून तुरुंगामध्ये आहेत, जेलमध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांची सजा कमी करावी किंवा त्यांना आता सोडून देण्यात यावं. पण न्यायाधीशांनी ती बाजू ऐकली आणि त्या न्यायाधीशांनी कठोर शब्दामध्ये सांगितलं की ज्या आईनं स्वतःच्या हातांनी दोन निष्पाप मुलांचं जीवन संपवलं तिच्यासाठी जन्मठेपसुद्धा कमी आहे. त्यामुळे या दोघांनाही आयुष्यभर तुरुंगामध्ये राहावं लागेल, मरेपर्यंत तुरुंगामध्ये राहावं लागेल. दम पण गेला, biryani पण गेली आणि मरेपर्यंत जेलमध्ये आता त्या मच्छरांबरोबर ती यांची लावणी सुरू होती. कारभारी दमानं होऊ द्या दमानं, होऊ द्या दमानं, अंग भिजलं घामानं.